नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पंढरपूरची आषाढी वारी आणि आषाढी वारीला येणाऱ्या अनेक दिंड्या अगदी पंढरपूरमध्ये दाखल झालेल्या आहेत. अनेक वारकरी पंढरपूरमध्ये आले आहेत. खरं तर ही पंढरी त्या ठिकाणी भक्तिमय वातावरण या पंढरपूरमध्ये झालेलं आहे आणि मी आता पंढरपूरमध्ये अतिशय महत्त्वाचं असणारं भक्तिसागर हे 65 एकर या ठिकाणी आहे. आणि खरं तर आपण महाराष्ट्र माझावरती सातत्याने जर वारीच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या बातम्या आपण बघितल्या, वारकऱ्यांच्या त्या ठिकाणी होत असणारे हाल, खरं तर हे वारीच्या संदर्भातल्या असणाऱ्या उपाययोजना, आणि त्यामध्ये जर आज दुसरी बाजू बघितली तर त्या ठिकाणी यंदाची वारी ही वारकऱ्यांसाठी अतिशय प्रशस्त, नियोजनबद्ध, सुव्यवस्थित त्या ठिकाणी ही वारी असणार आहे. कारण जर तुम्ही संपूर्ण या पंढरपूरमध्ये जर फिरला तर त्या ठिकाणी अशा वेगवेगळ्या पद्धतीचे टेंट तुम्हाला लावलेले दिसतील. मग त्यामध्ये कोण महावितरणाचे असतील, आरोग्य सेवेचे असतील, पोलीस प्रशासन असतील, पाण्याचं त्या ठिकाणी वाटप असेल, आरोग्य शिबिर असतील, अशा वेगवेगळ्या त्या ठिकाणी तुम्हाला टेंट प्रत्येक लावलेले दिसतील. वारकऱ्यांसाठी जर बघितलं अतिशय देखणी अशी विद्युत रोषणाई यंदाच या वारीमध्ये केली आहे. त्यानिमित्त आपल्यासोबत बोलण्यासाठी या भागातले आटकाई साहेब आहेत. नेमकं या स्थानिक लोकांचं म्हणणं काय ते जाणून घेऊया. साहेब, कसं बघताय एकूण वारी आज सजली, अगदी तोंडावरती वारी आली, कसं बघताय?
रामकृष्ण हरी श्री विठ्ठल. तर आज आम्हाला खरं तर आम्ही पंढरपूरकर असल्याचा अभिमान वाटतो, कारण आषाढी वारीमध्ये ज्या आज पालकमंत्री साहेबांनी असतील, कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, यांनी ज्या वारकऱ्यांच्या सुखसुविधाला पूर्णतः प्राधान्य देऊन इथे काही बदल करावे लागते ते पूर्ण जाणून घेऊन याच्यासाठी अगोदर पूर्ण मिटिंग एक महिना 2 महिने त्याच्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम व्यवस्थित करून वारकरी हा केंद्रबिंदू मानून ज्या सुविधा केलेल्या आहेत त्याच्याबद्दल आम्ही पंढरपूरकर आणि शेगावकर पूर्णपणे समाधानी आहोत, एवढं निश्चित.
काय काय सुविधा केली गेल्या वेळेस, काय कमी पडले, यावेळेस काय काय सुविधा केली?
गेल्या वर्षी थोडा गर्दीचा ठिकाण महत्त्वाचं म्हणजे पंढरपूरची वारी जी आहे ती विदर्भ, कोकण, मराठवाडा या भागातून जास्त आणि महत्त्वाचं म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा या भागातून येणारा जो भक्ती सागर आहे तो पूर्णतः 65 एकर या ठिकाणी बऱ्यापैकी स्थायिक आणि शेगाव दुमाला या परिसरामध्ये त्यांचा रहिवास राहतो. त्या पद्धतीने ज्यावेळेस रहिवास राहतो त्यांना मिळणाऱ्या सुखसुविधा आम्ही गावकरी म्हणून तर पूर्णपणे सहकार्य असतंच, पण प्रशासनाच्या वतीनं आणि महत्त्वाचं SP साहेब, DYSP साहेब आणि PI आणि जे इथं बदल करावे लागतात महत्त्वाचे त्याच्यासाठी पूर्णपणे आमदार साहेबांनी असतील, पंढरपूरचे समाधान आवताडे साहेब आणि माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार माननीय अभिजित आबा पाटील आणि पालकमंत्री कलेक्टर महोदय यांनी जो पूर्णपणे आढावा घेऊन यावेळेस काही एकदम चांगले बदल करता येतील आणि वारकऱ्यांना कशात जास्तीत जास्त सुखसुविधा देता येतील याच्यावर पूर्णपणे भर दिला. आणि आम्हाला खरंच अभिमान आहे की यावेळची वारी ही भक्तिमय आणि भक्तिसागर या नावा युक्तीप्रमाणे एकदम व्यवस्थित होणार, त्याच्यात कुठेही अडचण येणार नाही एवढं निश्चित.
तर जर एका बाजूला बघायला गेलं तरी कामं आधीच व्हायला पाहिजे होती लवकर, पण वारीच्या तोंडावर का कामं चालू आहेत पंढरपूरकरांचा प्रश्न आहे.
हा महत्त्वाचा प्रशासनाचा विषय जो आहे तो खर्चाचा विषय आल्यानंतर थोडे या गोष्टीला मागे पुढे होत आहे. तर वारकरी ज्यावेळेस येतोय त्यावेळेस सुधारणा होते, हे थोडं आम्हाला पण पंढरपूरकडं असल्यामुळे आम्हालाही वाटतं की ह्या सुधारणा जर कायम सुविधा दिल्या तर अजून वारकरी समुदाय आणि हा भक्तिसागर आणि हा विठ्ठलाच्या भेटीला येणारा माझा सर्वसामान्य नागरिक तो अजून सुखावेल आणि याच्यात अजून भर पडून वारी आणि वारकरी व्यवस्थित सुखसुविधा मिळाल्यानंतर याच्यात अजून विठ्ठलाच्या कृपेनं भरभराट होऊन जाईल आणि माझा शेतकरी सुखावेल एवढं निश्चित.
चंद्रभागा पूर्णपणे सुरक्षित आणि स्वच्छ आहे वाटते का बघितले तुम्ही?
आज चंद्रभागेचं रूप बघता पाठीमागच्या 2 महिन्यापूर्वीपासूनचा पाऊस आणि जो नियोजन याच्यात कलेक्टर महोदयांनी व्यवस्थित नियोजन उजनीचं केल्यामुळे जो आज पाण्याचा फ्लो आहे तो व्यवस्थित आहे आणि चंद्रभागा नेहमीपेक्षा आता तरी व्यवस्थित स्वच्छ वाटते आणि अशीच कायम राहावी ही आमची इच्छा आहे.
बरोबर, कायम राहिली पाहिजे. वारकऱ्यांच्या आरोग्याचा देखील प्रश्न अतिशय महत्वाचा असतो. वारकऱ्यांसोबत पंढरपूरच्या स्थानिक लोकांच्या आरोग्याचा प्रश्नही तेवढाच महत्वाचा असतो, त्यासोबत काय केलं तुम्ही?
आज वारकऱ्यांचा इथे येताना तो पूर्णपणे इतर भागातून आल्यामुळे त्यांच्या आरोग्यावर थोडा परिणाम होतो, कारण एवढे दिवस चालल्यानंतर महिना दीड महिना तुम्ही जी चालल्यामुळे तुमच्या आरोग्यावर थोडा किंबहुना किंचित परिणाम होतो. तर तो स्वच्छतेविषयी आज माझ्या प्रशासनाने एकदम व्यवस्थितपणे त्यांच्यासाठी लागणाऱ्या आरोग्य सुविधा आणि पोलीस प्रशासनानं केलेल्या त्यांच्यासाठी व्यवस्थापन हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे.
स्वच्छतेविषयी काय केलं? बरोबर. तर पालकमंत्र्यांनी अतिशय महत्वाचा निर्णय घेतलाय तो म्हणजे VIP दर्शन बंद करण्याचा. अनेक VIP लोक त्याबद्दल नाराज देखील त्या ठिकाणी प्रतिक्रिया त्यांच्या आहेत, काय सांगता?
VIP दर्शनाच्या बाबतीत जरी लोक नाराज असतील तरी आम्हा सर्वसामान्यांना ही 100% असं वाटतं की वारी पिरियडमध्ये तर VIP दर्शन पूर्णतः बंदच राहिलं पाहिजे, यात दुमत नाही. कारण जो वारकरी येणारा तो 700-800 किलोमीटरवरून माझ्या महाराष्ट्रातून संपूर्ण क्षेत्रातून येतोय आणि त्याला जर आपल्यामुळे थोडा अडथळा होत असेल तर आपण सुज्ञ नागरिकांनी तो थांबलं पाहिजे, कारण आपल्यासाठी बारमाही आणि 24 तास हा विठ्ठल आपल्या सेवेसाठी उभा आहे आणि आपण जर गडबड केली किंवा याच्यामध्ये VIP दर्शनाला जर आपण थोडं गालबोट लागलं तर हा महाराष्ट्रभर मॅसेज चुकीचा जातो की आपणच का थोडं थांबावं. याच्यासाठी आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना असं वाटतं की ते पूर्णपणे VIP दर्शन थांबलं पाहिजे.
बरोबर. तर पंढरी अगदी दुमदुमून गेले, भक्तिमय सागर सगळीकडे झाला आहे, ज्ञानोबा तुकोबाचा गजर आहे. एक पंढरपूरचा नागरिक म्हणून काय वाटतंय तर आणि त्यासोबत आटकळे साहेब या भागामध्ये कोणती म्हणजे कोणतं कर्तव्य तुमच्याकडे बजावता तुम्ही?
आज आम्ही विठ्ठल भक्तीसाठी येणारा महाराष्ट्रातून खरं तर आम्ही पूर्वजन्माचे पुण्यही म्हणून आज आम्हाला कुठंतरी वारकऱ्यांची सेवा करण्याचा हा योग येतोय. तर आम्ही आमच्या पद्धतीने जेवढं सहकार्य होईल, प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन, ॲडमिनिस्ट्रेशन भाग असेल, त्याच्यासाठी आम्हाला जेवढी काही मदत करता येईल आणि जो येणारा वारकरी आहे तो सर्वसामान्य शेतकरी नागरिक आहे, त्याच्यासाठी आपल्याला जेणेकरून काही सुविधा देता येतील त्या आमच्या आमच्या परीनं आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं आणि पंढरपूरकरांच्या वतीनं देतो, एवढं निश्चित.
अगदी बरोबर आहे. खरं तर ज्या ज्या पद्धतीनं पंढरपुरात येणाऱ्या वारकऱ्यांना त्या पंढरपुरातल्या स्थानिक लोकांकडून जेवढी त्यांना मदत करता येईल, त्यामध्ये त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, राहण्याची सोय असेल, जेवढं पंढरपूरचा नागरिक म्हणून त्यांना करता येईल तेवढं करावं अशी विनंती करत आटकळे साहेबांकडून करण्यात येते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यंदाची वारी ही खरंच वारकऱ्यांसाठी अतिशय सोयीची आहे, कारण हा वारीचा भक्तीचा जेवढा सोहळा असतो तेवढा शिस्तीचा देखील मोठा सोहळा आहे. वारकरी हा खरं तर दिंडीत येताना शिस्तीने येतोय, पंढरपूरमध्ये शिस्तीने राहतोय, दर्शनाला जाताना शिस्तीने राहतोय जातोय. त्यासोबत खरं तर एकूण वारकरी समुदाय जर बघितला या पंढरपूरच्या सुविधामुळे खरं तर आनंद दिसतोय आणि पंढरपूरचे स्थानिक नागरिक देखील या प्रशासनाच्या कारभारावर यंदा तरी त्या ठिकाणी आनंद दिसतात. माझा सहकारी कॅमेरा पर्सन संकेतसह मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.